येण्याचं प्रयोजन काय, त्याची महती काय, हे आजच्या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात. आज एक दिवसाचा जरी कार्यक्रम असेल, कीर्तन म्हटलं की गायनाचार्य आले, मृदुंगाचार्य आले आणि सिस्टीमवाले, हे तीन लोक महत्वाचे असतात. कीर्तनकार नसला तरी चालते.
वा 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 वा.
आणि आज थोडा जरी उशीर झाला पण आता सिस्टीम सुद्धा एक नंबर लागली. मृदुंगाचार्य देखील एक नंबर, आकाश महाराज, गायकाची साथ करण्याकरता मधुकर महाराज आणि उमेश महाराज आणि सर्व माझे सर्व टाळकरी मंडळी. आणि आज कळंबेश्वरला कीर्तन होणार आहे म्हटल्यानंतर रिठदवरून आमचे हरिभक्त परायण आपल्या सर्वांचे मामा आरू मामा या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि मुंबईवरून कसा योग आला माहीत नाही, आनंद महाराजांचाही खंदारे महाराज या ठिकाणी योगायोगाने आजच्या या कीर्तनाला उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे या पंचक्रोशीमधली सर्व मंडळी, त्याचप्रमाणे काळेमामा देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्या सर्वांना सर्वांच्या चरणावर साष्टांग दंडवत घालतो. आणि आज ज्यांनी या कीर्तनाचं सौजन्य स्वीकारलेलं आहे, एकाचं नाव आहे भगवान आणि दुसऱ्याचं नाव आहे भागवत. दोघांनी आजच्या कार्यक्रमाचं सौजन्य स्वीकारलं, सर्व मंडळींनी यथासहाय्य केलं आणि आजच्या या कार्यक्रमाचं सुंदर अशा प्रकारचं नियोजन, या ठिकाणची ही भूमी पाहिली, खूप समाधान आणि आनंद वाटला की या ठिकाणी समर्थ सद्गुरू गजानन महाराजांचं भव्य दिव्य मंदिर या ठिकाणी उभं राहणार आहे. आणि इथून पुढे या गावामधला सर्व अखंड जो सोहळा आहे तो या पवित्र आणि पावन जागेमध्ये इथून पुढे तो होणार आहे, याचंही मला समाधान आहे. आणि याची पायाभरणी करण्याकरता आज विशेषत्वाने तुम्ही मला बोलवलं, मला याच्यामध्ये समाधान आहे. विठ्ठल. आज तुमच्या गावाला आलोय, पुण्यावरून आलोय. जेवढी मंडळी संत श्रीपाद बाबा रामदास पालखी सोहळ्याबरोबर वारीला आली त्यांना माझा परिचय सांगण्याची आवश्यकता नाही, परंतु आज पहिल्यांदाच ज्यांचं मला दर्शन झालं असे सर्व कळंबेश्वर मधली सर्व ग्रामस्थ मंडळी, पंचक्रोशीमधून असली उपस्थित मंडळी, कीर्तन करायला जरी पुण्यावरून आलो तरी पण मी तुमचा आहे, मी तुमच्या जवळचा आहे. माझं जन्मगाव सिरसाळा आहे. ईदभर पोटाची खळगी भरण्याकरता शिक्षण झाल्यानंतर पुण्याला गेलो आणि पुण्यामध्ये MIT Vishwashanti विद्यापीठामध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग डिपार्टमेंटमध्ये सर्व्हिस करून समर्थ सद्गुरू गजानन बाबांची सेवा, समर्थ सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबांची सेवा म्हणून हा कीर्तनाचा योग माझ्या आयुष्यामध्ये घडून आलेला आहे. आज त्यांच्याच कृपादाने, त्यांच्याच कृपेने आज समर्थ सद्गुरू गजानन महाराजांचा प्रकट दिन आणि सद्गुरूची महत्वी तुम्हाला सांगण्याकरता मी आज या ठिकाणी उभा आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आता हा एक दिवशी हा जो काही मेळावा आहे, प्रकट दिन सोहळा आहे, त्याचा आयोजक कोण आहे माहिती आहे का? गोपाळ समाज कळंबेश्वर. काशीनाथ भाऊ, गोपाळ कुणाला म्हणतात? जे गाईचं पालन करतात त्यांना गोपाळ म्हणतात. मग तुम्ही गोपाळ आहात, तुम्ही गाईचं पालन करणारे जर गोपाळ आहात तर तुम्ही कृष्ण भगवंताच्या जवळचे आहात, हे विसरू नका. तुम्ही श्रीकृष्ण भगवंताच्या वंशातले आहात, तुम्ही त्या कृष्ण भगवंताचे वंशज आहात, म्हणून तुम्ही गोपाळ आहात. पण तुम्ही गोपाळ आहात तर आम्ही काय मेंढपाळ थोडे आहोत? आम्ही पण गोपाळ आहोत, म्हणून तुमच्या आमच्या गाठी पडल्या. तुम्ही नावाने गोपाळ असाल पण आम्ही खऱ्या अंतकरणापासूनचे गोपाळ आहोत, म्हणून तुमच्या आमच्या गाठी पडल्या. आणि त्या गाठी पडण्याचं जर नियोजन प्रयोजन असेल तर ते समर्थ सद्गुरू गजानन महाराजांचं आहे, गजानन महाराजांचं आहे. मी लहान होतो, तिसऱ्या चौथ्या वर्गात असेल तेव्हापासून तर अगदी पूर्ण शिक्षण होईपर्यंत सिरसाळा ते गजानन महाराज पायी आधी वारी केली. आधी समर्थ सद्गुरू गजानन महाराजांची समर्थांची पायीवारी माझ्या आयुष्यामध्ये घडली 10-15 वर्ष. आणि त्याच्यानंतर शिक्षण झाल्यानंतर सर्व्हिस करता पुण्याला गेलो, तर पुण्याला गेल्यानंतरही जवळजवळ मागच्या वर्षी 26 वर्ष आळंदी ते पंढरपूर पायीवारी माझी चालू आहे. 26 वर्ष म्हणजे एवढे वर्ष माझी सेवा चालू आहे. ती कुणाची चालू आहे? गजानन महाराजाची का विठ्ठलाची? तुम्हाला कळावं याकरता सांगतो. तुम्ही म्हणत असाल गजानन महाराजाची सेवा का विठ्ठलाची, तर गजानन महाराज आणि विठ्ठल हे एकच आहेत. हा गजानन विजय ग्रंथामध्ये आलेला एक दृष्टांत, एक कथा आहे. आपण आज गजानन महाराज उत्सव साजरा, जन्मोत्सव साजरा करतोय का पांडुरंगाचा साजरा करतोय, हे तुमच्या लक्ष द्यावं याकरता.
गजानन विजय ग्रंथामध्ये गजानन महाराज प्रगट झाले याची कथा आलेली आहे. काय नाही, एक सामान्य माणूस आहे देवीदास पातुरकर नावाचा, त्याच्या मुलाची ऋतुशांती आहे आणि त्या ऋतुशांतीच्या निमित्ताने हा सर्व मंडळी भोजन झाल्यानंतर पत्रवळ्या दारामध्ये कडेला, रस्त्याच्या कडेला टाकलेल्या आहेत आणि अशा त्या परिस्थितीमध्ये दिगंबर अवस्थेमध्ये एक महात्मा त्या पत्रावळीवर बसून एक एक शीत वेचून खातो आहे. हे बंकटलालांनी पाहिलं. आणि